विजया गणेश गायकवाड नावाची एक वयोवृद्ध महिला आहे जी मराठा सेक्शन उल्हासनगर या ठिकाणी राहते तिनं पोलीस स्टेशन मध्यवर्ती या ठिकाणी तक्रार दिली होती की तिची नात म्हणजे तिच्या मुलाची मुलगी तिला तिच्याच मुलानं आणि सुनेनं एका व्यक्तीला विकलेलं आहे नव्वद हजार रुपयेला जन्मल्या जन्मल्याच अशा तक्रारी म्हणून आम्ही लगेच ज्याला विकलेलं आहे ती ते जोडपं ती छोटी मुलगी आणि ज्यांनी मध्यस्थी केली ह्या सर्वांना ताब्यात घेतलं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि जी लहान बाळ आहे सहा दिवसाचं त्या आम्ही सेंट्रल हॉस्पिटलला त्याला वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे त्याच्यानंतर आम्ही सी जे आहे त्याच्यासमोर त्या मुलाची आई बाळ त्यांना हजर केल्यानंतर सी डब्ल्यू शीनं आम्हाला बाल गृहात त्या बाळाला ठेवण्याबाबत आदेश दिलेले आहेत आणि जे जेनी जेनी हे विकत घेतली विकत दिली आणि मध्यस्थी केली या सर्वांवरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे त्यांना अरेस्ट केलेली आहे आणि कुठे तपास सुरू आहे